तर फायनल मंडळी आपण ती जागावर गेलो ज्या ठिकाणी आपला कार्यक्रम होता, तुम्ही देखू शकतास. नाच बर थोडा नाच. हा शहरी वा. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओ मग. आणि आज आपण जाय राहणार ती म्हणजे पानखेडाला, जो आदिवासीना एकता संमेलन ना महामेळावा ना, तर तो आपण देखायला जाय राहणार. आणि तेव्हाच आपल्याला ना पूर्ण आदिवासीना ज्या संस्कृती कोणती पद्धतीने वत, आदिवासी कोणती पद्धतीने जगत आहे ना, घरा वगैरे तिच्या वस्तू वगैरे राहताना त्या सर्व आपल्याला व्हिडिओमध्ये देखायला भेटणार. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन व्हास आणि तुम्ही जर चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब करेल नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल कर द्या, कारण की अशाच मी नवीन नवीन व्हिडिओ आणत राहू, त्यात सर्वात पहिलं तुम्हाला देखायला भेटणार आहेत. तर चालेल, कंटिन्यू व्हिडिओ लागी राह मंडळी. आता आपण सध्या येईल होतो तो म्हणजे चिवटीबारी माझं परशुराम महाराजांना दर्शन लिहिलेलं आपण आणि फुल जोश मग आज आपण निघेलो होतं मग दादूस आणि नीलू दाजीव. तर चालेल मग आता आपण जाणार होतं चिवटीबारी मग येणी डायरेक्ट पानखेडाकडे आपल्याला जावानं आणि परत मंडळी आपल्याला बाक्षिनी यात्रा बी जावानं, तो बी व्हिडिओ आपण कंटिन्यू व्हिडिओ करणार होतो, पण ब्लॉग दोन येणार. चाल चालेल मग. आणि आपण फायनली मंडळी गेला गेलो होतं, देखील आपण गाडी ऑटो पार्किंग कर दिलं आणि पूर्ण कारशी पार्किंग मग आपण मोटरसायकल पार्किंग कर दिलं. तर फायनल मंडळी आपण ती जागावर गेलो होतो ज्या ठिकाणी आपला कार्यक्रम होता. तुम्ही देखू शकता बत्तीसवा आदिवासी सांस्कृतिक एकता महासम्मेलन. तर चालेल मग, तर आपण आता प्रवेश करी राय ना गेट मग, तुम्ही कंटिन्यू लागी राहा व्हिडिओ मग, एकदम इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार, कंटिन्यू व्हिडिओ मग लागी राहा गाईज.
लोके
जय आदिवासी, जय जोहार. फायनल एंट्री कर दिला आपण आणि ना सुरुवातला माणसाशी माणसाशी दिशी राहणार. पाणी पिवानी सोय आणि नाश्तानी बी सोय देखील, जेवण कराने बी सोय हट. सुरुवातलाच आम्ही येताच आम्हाला जेवण करायला सोय दिशी जायला होती. स्पेशल तंग गर्दीशी गर्दी. हे बुलायशाल बर चांगला जेना तेना धरल्या राहत. एट मस्तपैकी आदिवासीना लुक होता, तेना फोटो बिटो काढायला तुम्ही देखू शकता. अजून तुम्हाला अशा देखायला भेटणार आहेत मोर्चाला. आदिवासीचा वेगवेगळा लुक आपल्याला देखायला भेटणार आहेत, कारण की पेहराव वगैरे खूपच वेगवेगळा आहेत. हा या देखल्या आणि ढोल, त्या ढोल येतात रे. चालणार लुगडा आणि फडकिलीच नाही आपल्यावर कोकणी समाज ना. आणि आदिवासी म्हणा बराच प्रकार आहेत गाईज. तुम्हाला टोटल आज एवढा भारत महिला आणि फॉरेनर आदिवासी बापाला देखायला भेटणार आहेत. त्या साईडला कार्यक्रम चालू राहणार. आणि गाईज अजून एक आदिवासीचा पेहराव तुम्हाला देखायला भेटणार आहेत. गँग देखील म्हणजे ना आपल्याला टोटल म्हणजे आदिवासी कोणत्या कोणत्या पेहराव राहतात ना त्या सर्व आज आपल्याला देखायला भेटणार आहेत. हो एक पेहराव आज, हो एक पेहराव आणि जस्ट आपला एक कोकणी पेहराव. आणि काही जण एवढी गर्दी ना जेने आत ते आत मोबाईल आणि आपल्या हाईट काय पुरणार नाही, तर आपण तरी जावाना प्रयत्न करणार होत. करत कोणतरी येईल होता मस्तपैकी व्ही I P माणसं येईल, तुम्ही देखत ना बॉडीगार्ड. तर मस्त नंदी बैल वगैरे नाचायला राहणार आणि आपण कट उभा व्हायचं देखील मंडळी यावर मस्तपैकी उभा होता. आणि लुक का मंडळी बेकार करते व आज नट ना लागत एवढा ड्रोन वर सर्व गोष्ट वर.
काय बेकार गर्दी असं, बेकारच गर्दी. तशाच आम्ही घुशी गाशी मस्त व्हिडिओ बनवणार आहे ना आम्ही.
आपल्याला मेन गेट कडे जा.
तर आपण मेन गेट कडे जावा ना आता अजून. आणि आज आवाज आहे ना जेवढा फुल राहणार ना तेवढा व्हिडिओ म्हणजे जास्त इंटरेस्टिंग होणार. कंटिन्यू लागी राहा. आणि अंग रतत ते तुम्ही जाय राहणार सर.
वर जाय रे.
तर मस्तपैकी जंग येईल ना तर जय आदिवासी जय जोहार. तो तो जनतेन मूड मग होता नाचानी मा बी व्हिडिओ काढा मूड मग होता. आणि मस्तपैकी रथ होतात आपलीकडे सहसा लग्न सामान याच रथ नवरदेव साला मारुती बाई आणणार आता. आणि मस्तपैकी बैल बिल साला साजाडीसने आणलेलं आहे. गाई तुम्ही देखू शकता मस्त अंडी उभी करेल त्यावर एक लेडीज मस्तपैकी आणि शिबली फिराय राहिने. काय माहिती कोणारा. अच्छा चालेल ना. हात निवड हा.
आणि मंडळी प्रत्येक आपला आपला ग्रुपनी ना नाची राहिलं तर आम्ही प्रत्येक ग्रुपकडे जाण्याचा प्रयत्न कर राही ना. ढोल देखा तुम्ही ढोल. आता आपण जाई ना दुसरी ग्रुप कडे आणि आपला दादूस आणि दाजीस नाचणार तुम्ही देखू शकतास. आणि लागेल त्या मी नाचाला. <laughs> लेणं त्याला काय मंडळी आपण जाय ना आता ते सर्वात मोठं बिग पावरी व ना पावरी आपण जाय जाई राही ना. आणि कशा जास्त घाई गडबड व्हायचा माप हे देखील तुम्ही एक नंबर पावरी व. आणि मेन आदिवासीचा राहणीमान जी व्यवस्था राहा झोपडी वगैरे त्या आपण त्या पंडालकडे आता येई लागेल वज. हे देखले गाईज बट हे आपला ज्या आदिवासीच्या ज्या परंपरानुसार अयत ना अ पुडवा कशा रस्ता, त्यानंतर घोंगडा डवल्या व त्यानंतर घर व मस्तपैकी पेंटिंग करेल व तुम्ही देखू शकता. आणि गर्दी बरीच. तर आतमध्ये मै जाऊ आणि मस्तपैकी काय आहेत काय नाही ते आपण देखीयो.
मकी टांगेल जुवार, त्यानंतर डालखी घरटी व त्यानंतर एक घरटी व आपली मेन म्हणजे आदिवासीची कणसर मावली. त्यानंतर जाळावत, कणगी व पावरी व मळीवत, मळी मळा अख्ख्याच गोष्टीवत, पिंजरावत, फासावत. देखल्या गाईस मस्त धान्यवत, टोटल प्रकारना धान्यवत, नागली, वरी, सावा, बरटी, उडीद, कुळीद, त्या भात, मकी सरमुवावत, तिळीव, कुळवत, अख्ख्याच गोष्टी होत गाईस. शिकारी भाकर टांगेलत आणि आपली ढाकवाद्य. त्यानंतर या मस्त ढोलवत आदिवासी काय रा जोहार आदिवासी संग्रहालय. देखल्या मस्तपैकी वाजाना जेवढा साहित्य गाईज तेवढा या ठिकाणी ठेवलं. आदिवासीचा नाव आता काय मला जास्त माहिती नाही देखल्या. त्यानंतर ते पुस्तका बी अवेलेबल आहेत. आपला थोडा माहिती ढाक वाद्य व खाकडावत. त्यानंतर सर्वात मोठी डवली, त्यानंतर धान्य व जुवारना प्रकार या देखल्या. आणि या त्यांना धान्यावर आणि अशा कोठार राहता मंडळी या छोटी मवत आणि पर्स एक नंबर पर्स व
डबा तेव्हा ते तपके ना डबा तेव्हा ते
हा गाई तेव्हा ना काजळी आणि तपकीना डब्बा व तुम्ही देखू शकता. आणि या धान्य आवरानावत
सावा चवळे.
चला एक जाग टाइमपास करा पे चला. आणि या वर मस्त धान्यवत मकीना प्रकार या देखले गाईज. आता बरीच गर्दी आहे, काय आहे काय माहिती.
त्याच्यामध्ये अतिशय दुर्मिळ गोष्ट अशी की ते आता सापडणे मुश्किल आहे, पण आम्ही कुठेतरी ते कलेक्शन केलेलं आहे. आणि एक आपला आदिवासी समुदायातील मावची जो समाज आहे त्याने या सर्व गोष्टी आजपर्यंत जतन केलेल्या आहे. ज्या मोहेंजोदडो किंवा इतर ज्या संस्कृती आहे, सभ्यता होत्या, त्या नष्ट झाल्या आहे, पण या मावची समाजाने आजपर्यंत या सर्व पिकांचं जतन केलेलं आहे. आज आदिवासी संस्कृती ही जिवंत संस्कृती आहे आणि मूळ संस्कृती हिने जतन केलेल्या या सर्व गोष्टी आहेत. आणि त्या त्यांनी सेव केलेल्या काही धान्य पिकं आहेत. हा सावा आहे, सावा हे पीक आपण सध्या भगर म्हणून वापर करत असतो पूर्ण महाराष्ट्र. आणि हे जर कोठीमध्ये किंवा गोदडीमध्ये आम्ही ठेवत असतो आणि त्याला पूर्ण मातीने लिपलेल्या कोठीमध्ये ठेवत असतो आणि याच्यापासून भगर बनवतात. आणि हे जर जास्त जास्त प्रमाणात आपण साठवण केलेले म्हणजे जास्त वर्ष टिकण्यासाठी.
काय ज्या धान्य होतेस ना नावा वगैरे आणि बाजरीना प्रकार हे देखल्या त्यामुळे पूर्ण कोणता धान्य होतेस ना पूर्ण टोटली नावावत. तर काय जर आपण देखत ना त्या आसामना म्हणजे टोटली पहिरा वगैरे ना त्या यादी येलं आपण देखू बरं.
चाय पत्ती है रे,
चहापत्ती कपडा वगैरे टोटली होत गाईज.
ये इसमें से मफलर चाहिए.
मंडळी सर्वात जास्त डान्स करतो ना आम्ही तर सांबळवर डान्स करतो. ना हे आपला आदिवासी मेन लुक आया पोट. गाईज प्युअर आदिवासी तुम्ही देखू शकता. हे फोटो आला गाईज तुम्ही देखा मस्तपैकी पेराव मस्त मोकळा आल्यानंतर. तर आपला दाजी आणि दादू जायला मस्तपैकी फोटो लिहायला. तर गाईज तुम्ही देखू शकता पूर्ण दुकानाला आयला स्टॉलला आयला. ज्या वेळेस आपण म्हणजे आपला पहिराव मग कोणता कोणता येताना तर टोटल या ठिकाणी आपल्याला देखायला भेटी राहणार. त्यांना धनुष्य कांडवत म्हणजे टोटल होते एव्हरीथिंग. हे देखलं एक नंबर होता अशा वस्तू पुरा भारी भारी बनाडेला एक नंबर दिसत दाजी. अरे सुंबळ लेणारा बिगर सुंबळ ना कश काय करस तू. नाच बर थोडा नाच. हा शहरी वा अरे गोल फिरवणार <laughs> शिबली.
आता काय
त्या मस्तपैकी चुंबळ त्यानंतर डालकी व भाकर ठेवा आणि एकदम भारी अशा साजाडेल तुम्ही देखा. आणि या म्हणजे कंबर नाकडावत
देखू शकता अशा अशा लावणं पडा अशा
अशा कंबर नाकडावत काय आपल्या सोबत नाही आपला लेडीजना वेशभूषा त्या. त्यानंतर आपला धनुष्यकांड तीर कामठा एक नाही धनुष्य. चला पुढं जात राहा कंटिन्यू देखत राहा व्हिडिओ आवडावं आता लाईक करत राहा ना. काय मला छत्री दिसणी एवढी भारी साजाडेल ना देखा तुम्ही. हा बेकार आवडी काय डायरेक्ट छत्री एका लिहिलेवा काय माहिती. तर आता आपण जायला आहे ना तर काय गिर आहे ना सर गाय चाराला त्यांना स्टॉल लायलत मस्तपैकी. आणि या ठिकाणी ना फार्म व्यंजन आणि बराच पदे पदे ना आता या गुजरात ना आपण जवळ ते नामुळे मग आपण लगे ओळखलेच आणि जवळपास सहज आहे ना गुजरात ना जंग दिशी राहणार, कारण एक बोर्डवर आपल्याला साहजिकच कळू शक. स्टॉल लायलत आणि स्टॉलनुसार आहे. भीड देखिए गाईज, भीड वलसाड खामदा टोटल स्टॉल सामान प्रत्येक राज्य ना आपला हयत गाईज तुम्ही देखा. आणि आता आयुर्वेदिक वत, त्यानंतर अठ वाद्य सर साहित्यवत, घरना शोपीसेस वत, त्यानंतर अठ बुक स्टॉल व सगळ्याच गोष्ट अवेलेबल आहेत. त्यानंतर अठ धनुकांड वगैरे सगळ्या गोष्ट, बुक स्टॉल, स्टेशनरी, त्यानंतर अंग
विनय मिश्रा जी को याद करते हुए मैं अपनी बात को यहाँ शुरू कर। बहुत बड़ा काम है आदिवासी।
आणि गाईज पूर्ण आपण देखील आता पंडाल मग घुसेलो जट पूर्ण रावानी सोय बी सरगी सगळी व त्यानंतर कार्यक्रम त्या ठिकाणी वय चालू व तुम्ही देखा. आणि ना भरपूर संख्येने लोक गोळा व्हायलत आणि कार्यक्रम तर चालू राहणार, भाषण वगैरे.
यही सोच के जो ब्राह्मण को बुला के पूजा करवाते थे वो अपने पुजारी से पूजा करवाने लगे हैं। जो आदिवासी बोलने में कतराता था वो अब गर्व से कहता है मैं आदिवासी हूं। तो हम कई हद तक हमारी संस्कृति को बचाने में सफल हुए, ऐसा हमको लगता है। लेकिन साथियों, हम दूसरे मुद्दे पे भी, जो मानव मुक्ति का और प्रकृति मुक्ति का मुद्दा है, आदिवासी एकता परिषद कहीं कहीं मानव मुक्ति पे हमने थोड़ा थोड़ा काम किया है, लेकिन प्रकृति मुक्ति के मुद्दे पे हम कहीं इस बत्तीस सालों में हम हमको लगता है कि कहीं कमजोरी है हमारी। हमको लगा, मैं आज थोड़ी पॉलिटिकल बात करने वाला हूं। यहां बैठे हुए पॉलिटिकल जो भी है वो अपने सर पे ना रह के ये हम हमारे लिए बोला है। और अगर मैं बोलता हूं तो आप तालियां भी नहीं बजाएंगे, हम उनको अपमान भी नहीं करना चाहते।
तो हमको लगा कि देश आजाद होने के बाद संविधान में हमको पांचवी अनुसूची, छठवीं अनुसूची, हमको आरक्षण दिया गया है, तो हमारा समाज कहीं ना कहीं आगे बढ़ेगा, हमारी प्रकृति को हम बचा पाएंगे, हमारी जमीन को हम बचा पाएंगे। यही सोच के साथ हमारे लीडर काम करते थे। लेकिन आज छिहत्तर साल हो गए, छिहत्तर या अठ्ठ्याहत्तर साल हो गए, हम आज खत्म होने के कगार पे आ गए। क्या हो रहा है, ये सोचने की बात है। हमको लगा कि हम इस पांडाल में हमारे जो जनप्रतिनिधि है उनको भी मान सम्मान के साथ बुलाएंगे, वो वो लोग सुनेंगे और अपनी बात को वहां पे रखेंगे, ऐसा हमारा मानना था। नीतियां बनती है, दूसरे ट्राइबल एडवाइजरी कमेटी में नीतियां बनती है, तीसरे डिस्ट्रिक्ट पंचायत में नीतियां बनती है और चौथे ग्राम सभा। चार जगहों में हमारे जमीन को बेचा जाता है और सहमति दी जाती है। तालियां मत बजाइए प्लीज। और यहाँ पे हमारे ही लोग बैठे हुए, दूसरा कोई नहीं है। संसद में भी बैठे हैं, ट्राइबल एडवाइजरी कमेटी में भी बैठे हैं, डिस्ट्रिक्ट पंचायत में जहां हमारी जमीन बिकती है और ग्राम सभा में भी हमारे ही लोग बैठे हैं। वो कभी नहीं बोलते, वो क्यों चुप है? समाज खत्म होने के कगार पे हो, वो आ, आप, आप कुछ बोलने के लिए तैयार नहीं। ये क्या हो रहा है? तो साथियों, मैं लंबा नहीं बोलने वाला हूं, मैं किसी की टीका नहीं करता हूं, लेकिन पूरे समाज।
तर मंडळी, पूर्ण आपण देखीव ना सर्व गोष्टी. तुम्हाला कशा काय वाटण्यात आवडणार होता लाईक करता, शेअर करता आणि आपण जर चॅनलवर नवीन असतं चॅनलला सबस्क्राईब करायला भुलायशाल नको आणि करेल आता व्हिडिओ लाईक करायला जाणार नाही. तर चालेल मग, हा व्हिडिओला अठच आपण एंड करू. गाडी मोर काढले तर भेटू माझ्या नेक्स्ट व्हिडिओ मग. तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye bye.